प्रत्येकजण आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि निरोगी आरोग्याच्या शोधात असतो आणि ते मिळवून देण्यामध्ये आपल्या घराचा सिंहाचा वाटा असतो. कारण आपलं घर ज्या वातावरणामध्ये बांधलं जातं ना, तसं वातावरण तिथे निर्माण होतं आणि त्याचा परिणाम आपल्या रोजच्या जीवनातील आचार विचारांच्या कृतीवर होतो. जर आपल्या घरातील वातावरण पॉझिटिव्ह असेल ना, तर आपण आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, निरोगी आरोग्य सहजपणे मिळवू शकतो. पण जर आपल्या घरातील वातावरण हे जर निगेटिव्ह असेल ना, तर आपण सतत दुःख, दारिद्र्य, आजारपण याचा सामना करत असतो. मग आपल्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे समजणं गरजेचं आहे. आणि हे समजण्यासाठी आपल्याला वास्तुशास्त्र म्हणजे काय हे जाणून घेणं गरजेचं आहे. यासाठी मी विकास गणबोटे, वास्तू सायन्स एक्सपर्ट, तुमच्यासाठी घेऊन येतोय वास्तुशास्त्राचा तीन दिवसाचा फ्री कोर्स. या कोर्समध्ये तुम्ही तुमच्या घरातील वातावरण हे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे हे जाणून घेणार आहात. तरी याचा फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. जर याचा फायदा घ्यायचा असेल आणि जर तुमचं उत्तर हो असेल ना, तर आत्ताच आपलं नाव या फ्री कोर्ससाठी रजिस्टर करा. धन्यवाद.